राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या म्हणजे दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. या निर्णयाद्वारे आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका तसेच शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मंत्रिमंडळ निर्णय जो आहे त्यामध्ये आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान अपघाती मृत्यूसाठी दहा लाख रुपये व अपंगत्वासाठी पाच लाख रुपये देण्याचा शासनाने मंत्रिमंडळात निर्णय घेतलेला आहे. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे एक कोटी पाच लाख रुपये इतक्या निधीला शासनाने मंजुरी दिलेली आहे. त्याचबरोबर दुसरा निर्णय आहे तो शेतकऱ्यांसाठी आहे, ते म्हणजे शेती पिकांसाठी नुकसान ठरवण्याकरता अद्ययावत प्रणाली विकसित करणार. शेती पिकांचे नुकसान ठरवण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. या अद्ययावत प्रणालीमुळे नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकतेने देता येईल. ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत देण्यात येणार आहे. तर हा शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय असणार आहे, जेणेकरून नुकसान भरपाईचे अचूक मोबदला शेतकऱ्यांना मिळेल. त्यानंतर पुढचा निर्णय आहे तो म्हणजे दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळा पासूनची जी पदोन्नतीचं आरक्षण आहे ते लागू करण्यात येणार आहे. गट ड ते गट अ या पदांच्या पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण तीस जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत मिळणार. तीस जून दोन हजार सोळा पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांची काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. पदोन्नती प्रत्यक्ष आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होईल. बृहन्मुंबई न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एक्कावन्न सदनिका उपलब्ध करून देण्याचा मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये एम I D सीसाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन घे-, घेण्याचा मंत्रिमंडळ निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर हे काही महत्त्वाचे निर्णय आज झालेले आहेत, म्हणजेच तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. या निर्णयाचा शेतकरी तसेच अंगणवाडी सेविका यांसाठी लाभ होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.